उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी जल्लोषात जनजागृतीविषयी घोषणा देत वातावरण प्रफुल्लित केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक सोमनाथ नेरकर सर यांनी केलं. प्रजासत्ताक दिनाच्या यावेळी त्यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन प्रजासत्ताक दिनाची माहिती देऊन मार्गदर्शन केलं. विद्यालयामध्ये ध्वजाचं पूजन सरपंच सौ सोनाली चारोस्कर, उपसरपंच प्रवीण कथार यांच्या उपस्थितीत पार पडलं. ध्वजारोहण तळेगावचे ज्येष्ठ नागरिक छबुजी चक्कोर यांच्या हस्ते झालं. विद्यालयामध्ये परेडचं शिस्तबद्ध विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं, तर मुलांनी लेझिमचं अप्रतिम असं सादरीकरण केलं. कुमारी वैष्णवी गांगुर्डे व कस्तुरी चकोर या मुलींनी प्रजासत्ताक दिनाची माहिती देऊन वक्तृत्व सादर करत श्रोत्यांची मनं जिंकली. नववीतील मुलींनी पाणी वाचवा यावर छान असं पथनाट्य सादर केलं. विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांना दानशूर व्यक्तिमत्व तळेगावचे ज्येष्ठ नागरिक रामराव चौधरी यांच्याकडून खाऊचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर क्षीरसागर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती गावित यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
टाकला तर त्या पाण्यावर तवंग उठेल आणि तो तवंग या भारत मातेसाठी खर्ची पडलेल्या प्रत्येक जवानाच्या रक्ताचा असेल. आपल्या देशाचं रक्षण करणं ही सैनिकांची जबाबदारी नसून आपल्या देशाविषयी वाटत असणारी कळकळ आणि प्रेम आहे. सैनिकांचे योगदान लाख मोलाचं आहे. जेव्हा एखादा सैनिक आपल्या आई वडिलांची, मुलाबाळांची पर्वा न करता देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देतो, भयानक वातावरण असतानाही त्या वातावरणाची झळ सामान्य नागरिकांना लागू देत नाही, तो हा सैनिक. स्वातंत्र्य सैनिकांमुळे देश स्वतंत्र झाला, पण आज सीमेवर लढणाऱ्या सैनिकांमुळे देशाचे स्वातंत्र्य अबाधित आहे. 150 वर्ष राज्य करणाऱ्या त्या तमाम इंग्रजांना गुलामगिरी काय असते याची जाणीव करून देणाऱ्या त्या क्रांतिकारकांना किती त्रास सहन करावा लागला असेल याची जाणीव फक्त आज भारत मातेच्या सीमेवर लढणारा भारत मातेचा रत्नपुत्रच करून देऊ शकतो. सैनिक अशी एकमेव व्यक्ती आहे की ज्याच्या जगण्यालाही अर्थ आहे आणि मरण्यालाही अर्थ आहे. जगायचं ते देशासाठी आणि मरणाची तर भीतीच नाही. असा सैनिक आपल्या देशाच्या सीमेवर नसता तर आपलं काय झालं असतं?
आज आपण दिवाळी आनंदात साजरी करू शकतो, आपल्या कुटुंबासोबत रोज सुखाचे क्षण जगू शकतो, हे केवळ सैनिकांमुळे. 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत खितपत राहिला आपला भारत देश. असह्य वेदना, अत्याचार सहन केला, पण पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? परकीयांचे गुलाम बनून किती दिवस राहायचे? सोन्याचा धूर निघणाऱ्या देशाला किती दिवस लुटून द्यायचे? असा प्रश्न या भारत मातेच्या रत्नपुत्रांना पडला आणि इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी भारत भूमीचे अंकुर उगवले. अनेक क्रांतिकारकांनी इंग्रजांविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. अनेक जण फासावर गेले आणि शेवटी तो सुवर्ण दिवस उगवला. आपण स्वातंत्र्य भारताचे नागरिक बनलो तो दिवस 15 ऑगस्ट 1947 आणि आपण सार्वभौम झालो ते 26 जानेवारी 1950 रोजी. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताने अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केली. विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, उद्योग या क्षेत्रामध्ये देश प्रगत झाला. 23 ऑगस्ट 2023 ही तारीख जगाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने कोरली जाईल, कारण या दिवशी भारताने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर चंद्रयान 3 यशस्वीरित्या पार केले.
Star 24 Fast News Kishore Kshirsagar, Dindori.